दुसऱ्या महिन्याचंही तुम्ही पगार द्या आणि त्यांनाही विनंती करा बेडे साहेब की पैसे आले की दि- दिले जाणार आहे, कारण त्यांना प्रायोरिटी आहे पैशाची द्यावी. हो, पैसे आले की प्रायोरिटी त्यांना द्यावी, पण पैसे नसल्यानंतर थोडे दिवस त्यांनी चार दिवस समजून घ्यावं की त्यासाठी त्यांना आपण.
ज्येष्ठ नेते आदरणीय नंदकिशोर काकाजी मुंदडा यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कार्यकर्ते यांनी माननीय मुख्याधिकारी मॅडम नगर परिषद अंबाजोगाई यांना एक अंबाजोगाई शहरातील नागरिकांच्या विविध समस्येबाबत निवेदन देण्यात आलेलं आहे. यामध्ये प्रमुख मागणी अशी होती की गेल्या अनेक दिवसापासून स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या वेतनामुळे हा संप चालू होता आणि त्यामुळे शहरामधले स्वच्छतेचं काम बंद होतं. त्या समस्येबाबत आम्ही मुख्याधिकारी मॅडम यांच्याशी चर्चा केली व तात्काळ कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा प्रश्न मार्गी लावून हे कंत्राट लवकरात लवकर स्वच्छता करण्यात यावी व नागरिकांना जो होणारा त्रास आहे तो या यापासून मुक्त करावे यासाठी त्यांनी आश्वासित केले की आजच्या आज हे काम चालू करण्यासंदर्भात सर्व आम्ही उपाययोजना करत आहोत. या हा प्रमुख मुद्दा झाल्याच्या नंतर आम्ही सध्या आरोग्यविषयक तक्रारी खूप वाढलेल्या आहेत. पावसा पाऊस काळामुळे माशांचे मच्छरांचे प्रमाण वाढल्यानं आम्ही तात्काळ फॉगिंग व फवारणी अबेटिंग या संदर्भामध्ये नगर परिषद सी ओ मॅडमना सांगित सांगितलेलं आहे. यानंतर प्रमुख मुद्दा की जुन्या गावठाण भागाला रविवारपेठ फिल्टर हाऊस येथून पाणी पुरवठा वितरित केला जातो. ते फिल्टर हाऊस जे आहे तर ते त्या फिल्टर हाऊसमध्ये त्याची स्वच्छता करण्यात यावी, कारण की अनेक नागरिकांच्या समस्या गढूळ पाणी आम्हाला वितरित होत आहे. यासाठी आम्ही रविवारपेठ फिल्टर हाऊसच्या तात्काळ त्याची दुरुस्ती करून घेण्यात यावी असं या ठिकाणी आम्ही प्रमुख मुद्दा मांडलेला आहे. यानंतर रस्ता दुभाजकाच्या आतमधील योगेश्वरी मंदिराला जाणारे जे दुभाजक आहे त्यामध्ये हरी वृक्ष लावून त्या त्याचा सुशोभीकरणाचा मुद्दा आम्ही घेतलेला आहे. पाणी पुरवठ्याबाबतीत दहा ते बारा दिवसाला पाणी वितरित करण्यात येतं, तर ते पाणी एक सात ते आठ दिवसापर्यंत व्यवस्थित त्याचं नियोजन करून ते लोकांना देण्यात यावं या संदर्भात आम्ही प्रमुख मुद्दा मांडलेला आहे. यानंतर प्रधानमंत्री आवास योजना या संदर्भामध्ये जे काही कामं रखडलेले आहेत, जे नवीन प्रस्ताव आहेत ते जे काही रखडलेले आहेत तर त्या संदर्भामध्ये चर्चा करून ते प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही मुख्याधिकारी मॅडमला तात्काळ त्याच्यावर उपाययोजना व जनजागृती याबाबत आम्ही निवेदन दिलेलं आहे. भोगवटदारांच्या नोंदणीचा प्रश्न हा एक प्रमुख मुद्दा आमचा आहे, जे जेणेकरून की अंबाजोगाई शहरात पिढ्यानपिढ्या भोगवटा धारक रकान्यामध्ये त्यांचे नाव आहेत, परंतु ते त्याबद्दल त्यांचे व्यवहार होत नाहीत आणि ते ते जागा विक्री करू शकत नाहीत, जेणेकरून की नगर परिषदेचा मालमत्ता करायला सुद्धा फरक पडतो, तर तोही प्रश्न मार्गी लावा यासाठी आम्ही मुख्याधिकारी मॅडम यांच्याशी चर्चा केलेली आहे. यानंतर वृक्षारोपणाबाबत अंबाजोगाई शहरामध्ये जे मुख्य रस्ते झालेले आहेत त्या रस्त्यांच्या दोन्ही दुतर्फा साईडला हे वृक्षारोपण करण्यात यावं, जेणेकरून की अंबेजोगाई ही हरित अंबेजोगाई अशी करण्याचा मानस आमचा आहे. यासाठी मुख्याधिकारी मॅडमनेही आम्हाला आश्वासित केलं आहे. आणि नवीन लोकवस्ती या ठिकाणी जिथं पाईपलाईन नाही आहे, जिथं आत्ता अद्यापही गेलेलं नाही, तर तिथं तात्काळ त्यांनी तिथला स्पॉट पंचनामा करून त्या ठिकाणी नळ कनेक्शन देण्याच्या बाबतीत आणि लिकेजच्या बाबतीत, जे की शहरामध्ये विविध ठिकाणी नवीन रस्ते होऊनही त्या ठिकाणी लिकेजेसचं प्रमाण वाढलेलं आहे, तर त्या लिकेज तात्काळ दुरुस्त करण्यात यावे, जेणेकरून की पाणी वितरित करण्यासाठी सोपं होईल व नागरिकांना वेळेवर पाणी मिळेल याची दक्षता घेण्यात यावी. या अशा विविध समस्यांवर आम्ही मुख्याधिकारी मॅडम यांना निवेदन दिलेले आहे. त्यांनी तात्काळ यावर आम्ही उपाययोजना करून हे तुमच्या सर्व समस्या आम्ही तात्काळ सोडवण्याचा प्रयत्न करू असं त्यांनी आश्वासित केलेलं आहे.